नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. केंद्रीय गृहमंत्री amit shah हे महिन्याभरापूर्वी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येऊन गेले. महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आले त्यावेळी त्यांनी राज्य सरकारला असं आवाहन केलं की केंद्र सरकारला अतिवृष्टीमुळे जे काही नुकसान झालेलं आहे त्याचे प्रस्ताव लवकरात लवकर राज्य सरकारनं पाठवावेत, जेणेकरून पंतप्रधान Narendra modi ही भरीव मदत महाराष्ट्रासाठी देतील, अशा प्रकारची ग्वाही त्यांनी दिली. परंतु त्याला आता जवळपास महिना उलटून गेला आहे. दुसरीकडे केंद्र सरकारनं ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय, ज्या भागामध्ये पूरपरिस्थिती निर्माण झालेली होती, अशा भागाची पाहणी करण्यासाठी मागच्या दोन दिवसापूर्वी केंद्रीय पथक हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती पाठवलेलं आहे पाहणी करण्यासाठी. याच केंद्रीय पथकानं कुठे कुठे भेटी दिल्या, केंद्र सरकारनं आतापर्यंत किती मदत ही राज्याला देऊ केलेली आहे, राज्य सरकारनं आतापर्यंत शेतकऱ्यांना काय दिलेलं आहे अतिवृष्टीच्या नुकसानीसाठी, या सगळ्याची माहिती आज आपण the Agrowon शोमध्ये घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर केंद्रीय पाहणी पथक हे मंगळवारी महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती आलं. महाराष्ट्रामध्ये विशेषतः सोलापूर असेल, वाशिम असेल, त्यासोबतच नाशिक असेल, या भागामध्ये अतिवृष्टीनं जे काही मोठ्या प्रमाणात थैमान घातलेलं आहे, या थैमानामुळे जे काही नुकसान झालेलं आहे, पूरपरिस्थितीमुळे जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे, त्याची हे पाहणी करणारं नऊ सदस्यीय जे काही पाहणी पथक आहे ते महाराष्ट्रामध्ये दाखल झालेलं आहे. दोन दिवस हे पाहणी पथक पाहणी करणार आहे आणि त्यानंतर केंद्र सरकारला या पथकाच्या माध्यमातून नुकसानीचा एक अहवाल दिला जाणार आहे. अर्थात हे सगळं कशासाठी सुरू आहे, तर जे काही बाधित शेतकरी आहेत, नुकसानग्रस्त शेतकरी आहेत, त्यांना या पथकाच्या अहवालानंतर किती नुकसान झालेलं आहे, त्यासाठी केंद्र सरकार राज्य सरकारला किती मदत देणार आहे, निधी किती उपलब्ध करून देणार आहे, या पाहणी अहवालावरती अवलंबून असणार आहे. केंद्र सरकारनं एकतर ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये जे काही नुकसान झालंय त्याची पाहणी करण्यासाठी केंद्रीय पथक जे पाठवले ते एक महिना उशिरानं पाठवले. सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जो काही धुमाकूळ पावसानं घातलेला होता त्याच्यामुळे सोलापूर असेल, वाशिम असेल, मराठवाड्यातले सर्व जिल्हे असतील, त्यासोबतच अहिल्यानगर असेल, नाशिक असेल, या भागामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं आणि त्याची पाहणी त्यावेळी करणं किमान अपेक्षित होतं. परंतु आता महिना सरून गेलाय आणि आता केंद्रीय पथकाला जाग आलेली आहे पाहणी करण्यासाठी. खरं तर केंद्रीय पथकानं मागच्या महिन्याभरापूर्वीच या भागामध्ये येऊन प्रत्यक्ष काय नुकसान झालं याची पाहणी करायला हवी होती, अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये या केंद्रीय पथकाच्या पाहणीबद्दल सुद्धा कुठेतरी संतापाची एक भावना आहे. आता हे पथक ज्यावेळेस आलंय त्यावेळेस या पथकानं विविध भागांमध्ये गटागटांमध्ये जाऊन पाहणी सुरू केलेली आहे. खरं तर हे नऊ सदस्यीय असं पाहणी पथक आहे. या पथकानं तीन किंवा चार असं गट करून राज्याच्या विविध भागांमध्ये भेटी देण्यास सुरुवात केलेली आहे. काल म्हणजेच चार नोव्हेंबर रोजी याच पथकातला एक गट हा सोलापूर या जिल्ह्यामध्ये गेलेला होता. मोहोळ तालुक्यात कोळेगावला त्यांनी भेट दिली, परंतु ही भेट मात्र चांगलीच वादग्रस्त ठरली. त्याचं कारण काय होतं, तर दिवस मावळल्यानंतर म्हणजे रात्री हे पथक या भागातील नुकसानीची पाहणी करण्यासाठी पोहोचलेलं होतं. त्यांच्यासोबत जिल्हाधिकारी सुद्धा होते सोलापूरचे.
आता मूळ मुद्दा असा होता की दिवसा पाहणी करण्यासाठी आलेलं हे पथक रात्री शेतकऱ्यांच्या बांधावरती पोहोचलं कसं काय? कारण की नियोजन जे काही होतं या पथकाचं पाहणीसाठी जाण्यासाठीचं ते होतं दिवसभरातलं, परंतु ते न होता हे पथक शेतकऱ्यांच्या बांधावरती रात्री पोचलं आणि मग काय, रात्रीच्या अंधारात दिसणार काय? तर मग या पथकानं एक शक्कल लढवली, हातात टॉर्च घेतली आणि टॉर्चच्या प्रकाशामध्ये पाहणी केली. म्हणजे त्या टॉर्चचा प्रकाश जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत पाहणी करायची आणि त्यावरनं शेतकऱ्यांच्या व्यथा ऐकून घेतल्या आणि त्यानंतर नुकसानीचा जो काही पाहणी दौरा होता तो त्यांनी अशा प्रकारे आवर्ता घेतला. खरं तर या प्रकारचा दिखावा करण्याची गरज काय आहे केंद्रीय पथकाला? हा दौरा दिवसाकरता आला असता मग दिरंगाई का केली? तर एक महिन्यापूर्वीच हा सगळा जो काही कार्यक्रम आहे पाहणीचा तो करताच येऊ शकला असता, परंतु केंद्र सरकारनं आणि केंद्रीय पथकानं अशा पद्धतीची हालचाल केली नाही आणि त्यामुळे प्रशासन कशा पद्धतीनं शेतकऱ्यांसोबत वागतंय, म्हणजेच कशा पद्धतीनं हा मदतीचा सुद्धा दिखावाच केला जातोय, पाहणीचा सुद्धा दिखावाच केला जातोय, अशा प्रकारची चर्चा आता शेतकऱ्यांमध्ये रंगू लागलेली आहे. केंद्रीय गृहमंत्री amit shah हे महिन्याभरापूर्वी महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती येऊन गेलेले होते. जसं मी सुरुवातीलाच तुम्हाला म्हणालो, त्यावेळेसच त्यांनी केंद्र सरकार भरीव मदत करेल अशा प्रकारचं आश्वासन दिलेलं होतं. परंतु केंद्र सरकारनं एकोणीस ऑक्टोबर रोजी म्हणजे दिवाळीच्या दरम्यानच जी काही एक मदत निधी राज्य सरकारला दिलेली होती त्यामध्ये साधारणतः एक हजार पाचशे कोटी रुपये एवढीच ती रक्कम होती. म्हणजे अत्यंत किरकोळ आणि तुटपुंजी अशी मदत केंद्र सरकारनं दिलेली आहे. आता हे केंद्रीय पथक यांचा पाहणी अहवाल नेमका केंद्र सरकारला कधी सादर करणार याच्यासाठी अर्थातच कालावधी लागणार. म्हणजे अजून हा पाहणी दौरा आटोपल्यानंतर पुढचा काही काळ केंद्र सरकार नेमकी राज्य सरकारला काय मदत करणार आहे, अर्थात ती शेतकऱ्यांना काय मदत करणार आहे यासाठी पुन्हा एकदा प्रतीक्षाच करावी लागणार आहे. आधीच अतिवृष्टीनं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचा खरीप हंगाम गेलेला आहे, रब्बी हंगामही धोक्यात आलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये केंद्र आणि राज्य सरकारनं तातडीनं मदत देण्याची अपेक्षा शेतकऱ्यांना आहे, परंतु केंद्र सरकारच्या पातळीवरती मात्र या सगळ्या प्रक्रियेबद्दल कुठेतरी एक नैराश्य आहे, उदासीनता आहे आणि त्याचंच दर्शन या केंद्रीय पथकाच्या पाहणीच्या दौऱ्याच्या निमित्तानं शेतकऱ्यांना थेटच घेता येत आहे. खरं तर या सगळ्यामध्ये शेतकऱ्यांची अवस्था मात्र अत्यंत बिकट आहे. ना केंद्र सरकार साथ देत आहे ना राज्य सरकार साथ देत आहे आणि त्यामुळे आता करायचं काय हा प्रश्न शेतकऱ्यांसमोर सुद्धा उपस्थित राहिलेला आहे. या केंद्रीय पथकाच्या या रात्रीच्या दौऱ्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? केंद्र सरकार आणि राज्य सरकारची नियत साफ आहे का? शेतकऱ्यांना मदत करण्याची आहे का? कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करून सांगा. केंद्रीय पथक जे काही दौरा करतोय तो तुमच्या भागात केलेला आहे का? केला असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुमचा अनुभव नक्कीच लिहा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.